Shri Swami Samarth. आज आपण पुन्हा बऱ्याच दिवसांनी आपल्या deoolgatha या चॅनलवर एकत्र आलेलो आहोत. माझ्या उजव्या बाजूला मंडळाचे अध्यक्ष dadamaharaj आहेत, शेजारी त्यांच्या कुलकर्णी काका आहेत, त्यांच्या शेजारी जितीन बडदे आहेत, माझ्या ह्या साईडला श्री नगरकर काका आहेत
श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ.
आणि इकडे भाविन धारोड आहेत. तर आज आपला जो विषय आहे तो नामस्मरण. तर नामस्मरण म्हटलं तर या नामस्मरणावर यापूर्वी बऱ्याच जणांनी आपापले मतं व्यक्त केलेले आहेत, पण जरा अजून त्याच विषयावर आपण थोडं dadamaharaj थोडं बोलतं करूयात. आपण बघतो की ह्या धार्मिक आपल्या क्षेत्रामध्ये नामस्मरण आपण आपल्या प्रबोधनात नेहमी सांगता की नामस्मरण, नाम करा, नामाचा जप करा, अन्नदान करा, हे दोन विषय आपण आवर्जून सांगतात. तर मला आपल्याला तेच विचारायचं आहे की नामस्मरण जे हे करतो आपण, हे आपलं आपण आवडीने घ्यायचं का सद्गुरूकडनं करू, सद्गुरूंनी जसं सांगेल तसं करायचं, याच्यावर आपण जरा थोडं बोलावं.
नाही, सुरुवात आवडीने करावी.
अच्छा
सुरुवात करताना आवडीने करावी. काय काय असं होतं की नावडीने सुद्धा घ्यावं लागतं, आवडत नाही पण काहीतरी सांगितलंय, संकट आलंय कुठेतरी, जसे आपल्याकडे लोक येतात तसं कोणी गेलं, मग त्याने सांगितलं हे नाम घ्या म्हणून तो घेतोय.
अच्छा,
पूर्णतः नास्तिक आहे एखादी व्यक्ती, पण नाम घ्यायला सांगितलंय म्हणून घेतोय.
बरं बरं, मनापासून घ्यावं.
बघू काय, हां बघू काय होईल.
बरं,
एखाद्या 10 उपाय करतात, डॉक्टर सांगतात हे असं करा, असं करा, असं करा, 11 उपाय आहे, चला हे नाम घ्यायला सांगितलं हे पण करून बघू. असं लोकांचं असं काय करावं लागतं, चला हे पण करून बघू, याने नाही फरक पडला ते करून बघू, औषधाने नाही फरक पडला, असं सुद्धा असतं.
अच्छा, बरं बरं,
काही लोकांच्याकडं त्यांची आध्यात्मिक म्हणजे घरचं वातावरण आध्यात्मिक असतं, ते आवडीने नाव घेत असतात. त्याच्यामध्ये
अच्छा,
आध्यात्मिक साधक जर का व्हायचा असेल तर त्या गुरुमंत्राची आवश्यकता आहे, म्हणजे गुरु पाठबळ त्याची आवश्यकता आहे. ते जर का साधक व्हायचं असेल तर नुसतं आपण एक सामान्य व्यक्ती म्हणून जर का आपण आयुष्यामध्ये राहणार असू, नुसतं नामस्मरण त्याच्याकरता उपयोगी आहे.
असेल,
म्हणजे त्याला काही नियम वगैरे काही त्याला लागत नाही, सोपं आहे, नुसतं नाम घ्यायचं आपल्याला, त्याच्यामध्ये कुठली पूजा करायची नाही, कुठलं होम हवन करायचं नाही, काही नाही त्याच्यात ते. पण जर का आपल्याला अध्यात्मामध्ये पुढची प्रगती, पुढच्या पायरीवर जायचं असेल तर गुरु हे पाहिजेलच. आणि आत्तापर्यंतचे जेवढे महाराज किंवा जेवढे साधू संत होऊन गेले तर प्रत्येकाने गुरु हे केलेलेच आहेत. गुरु महत्त्व हे आहेच आपल्याकडे, असं होतं ते
काय झालं की आपण जे म्हणालात की गुरुकडनं आलेलं नाम हे तसंच पुढे चालू ठेवायचं, तर त्याला एक वजन येतं. गुरुच्या तोंडून आलेलं वाक्य म्हणजे गुरुच्याकडनं मिळालेलं नाम हे जर आपण घेतलं तर हे ते जास्त लवकर आपला त्याचा अनुभव किंवा फळाला येतं, असा माझा स्वतः वैयक्तिक अनुभव आहे.
फळाला येतो तो.
पण असं की काही जण नाही गुरु करत किंवा त्यांचा योग येत नाही गुरुला भेटण्याचा किंवा काय येण्याचा, तरी त्यांनी काहीतरी आपल्या मनाने किंवा तो जर भाविक असेल तर त्यांनी जरी ते नाम घेतलं देवाचं तरी ते हे होणारच, म्हणजे त्याला त्याचं फळ मिळणारच, त्याबद्दल वादच नाही. परंतु गुरुकडनं आलेल्याला जास्त लवकर हे मिळतं, फळ लवकर मिळतं त्याचं. कारण त्याला काय असतं की गुरुंनी सांगितलं आहे म्हणजे ते ब्रह्मवाक्य, हा आपला भाव असतो त्यामागे, त्यामुळे ते ते नाम घेणं जास्त चांगलं.
बरोबर, जास्त,
मला <clears throat> अजून असंही विचारायचं आहे की आपण पाहतो की पूर्वीपासनं काही अभंग आहेत नामाच्यावर, म्हणजे तुकोबा महाराज, नामदेव महाराज, ज्ञानेश्वर महाराज यांनी फार प्राचीन काळापासून नामाच्यावर भावगीता, अभंग असे रचलेले आहेत. ते अजूनही त्याची गोडी आहे. अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, अशा पद्धतीचे.
बरोबर.
मग असं जर आहे तरी आत्ताच्या युगात आपल्या सर्वसामान्य माणसाला तशी म्हणावी तशी नामाची गोडी का इतकी लागत नाही? मला
त्याचं कारण म्हणजे शिक्षण.
अच्छा
पूर्वीची लोक अडाणी म्हणलं तरी चालेल, पण ती भाविक होती.
भाविक होती.
एक छोटीशीच गोष्ट आहे त्याच्यामध्ये. एका गावामध्ये सद्गुरूच ऋषी म्हणा एखाद्या तिथे असतात, प्रवचन करत असतात. गावातली नदी असते ती, भरपूर त्याला पूर आलेला असतो आणि फक्त ते सांगत असतात दरवेळेला की ही नदी इतकी पवित्र आहे, ही नदी अशी अमुक आहे, ही नदी तमुक आहे, या नदीत स्नान केल्याने अमुक अमुक पापशुद्धी होती, असं वगैरे सगळं सांगत असतात ते. बरीचशी लोकं जमली असतात, त्याच्यामध्ये शिकलेली असतात, अडाणी असतात, सगळं असतात. पण अगदी जर का मनामध्ये एखादा खूप भाविक तो ऐकत असेल आणि त्याच्यावर का त्या गुरूंवरती श्रद्धा बसली असेल, त्या तो जो सांगतो त्याच्यावरती जर का विश्वास असेल, सांगता सांगता एक दिवस ते असेच म्हणतात की बघा आपण प्रयत्न करून बघा, आपणही त्या नदीमध्ये उडी मारा, त्या भगवंताचं जो कोणी असेल त्या समजा सांगत असेल स्वामींचं नाव घेऊन तुम्ही उडी मारा, तुम्ही वाचता की नाही बरं बघा असं ते. आता जी लोकं असतात ते तयार होत नाहीत. शिकलेली लोकं विचार करायला लागतात, आहे का नाही, ह्याच्या मागं शिकलेले लोकं लागतात, हे खरं आहे का नाही. आपण पण जर का मी एखादा अनुभव सांगितला तर एखादा शिकलेला मनुष्य दोन ठिकाणी विचारतो हे खरंच घडलं का. एखादा अडाणी मनुष्य असेल तर पटकन विश्वास ठेवतो. आता त्या नदीत उडी मारायला कोणी तयार होत नाही, पण हा अडाणी जो मनुष्य असतो तो उडी मारतो, कारण गुरूंनी सांगितलं आपल्याला ते वाचवणार आहेत म्हणून ते.
वाचवणार.
आत्ता तसं झालं आहे, नाम घ्यावं का नाही घ्यावं ह्या चिंतेमध्ये आपण त्याच्यामध्येच वेळ घालवतो.
गुरुफोटो.
तो वेळ जर का हा नाम, जसं गोंदवलेकर महाराजांनी पण तसं सांगितलं की त्यांना नामावतार जे त्यांनी पदवी दिली लोकांनी की फक्त ते नामावरती भर द्यायचे, की लोक विचार करत बसतात हे नाम घेऊ, हे नाम घेऊ, हे नाम घेऊ, हे किती दिवसात फळायला येईल, ते किती दिवसात, हे आता हल्ली हिशोब चालू असतो त्याचा तो. तसं तुम्ही आजच्या दिवसापासूनच सुरुवात करा ना, कुठलंही नाव घ्या, आजच्या दिवसापासून तुम्ही सुरुवात करा, कुठेतरी त्याचं फळ नक्कीच मिळणार आहे ते.
अच्छा.
शिक्षण हे आपल्याला चिकित्सक बनवतं आणि त्याच्यामुळं हे आत्ता हल्ली चालू आहे. ते पूर्वीचं जे नामस्मरण किंवा पूर्वीची जी भक्ती होती, लोकांच्या मनामध्ये भक्ती आहे, लोकं आस्तिक आहेत, पण त्याच्याबरोबर आता चिकित्सकही झालेत. गोष्ट एखादी घडलेली ही खरी आहे का हे सिद्ध करून दाखवा, आम्ही तिथं हात जोडतो, असं आता सध्याची आता ती पिढी आहे ती, त्याच्यामुळं ही परिस्थिती आत्ता उद्भवते. पण अध्यात्म हे असं आहे की जिथं सगळे शास्त्र जिथं नमतात तिथं अध्यात्म सुरू होतं. त्यामुळे हे सत्यच आहे, नाम घेणं आणि नामाचं फळ हे सत्य आहे. कलियुगात तर फक्त एकच आहे तारणहार म्हणजे नाम.
नामस्मरण जे आपण करतो त्याला काय अशी विशिष्ट वेळ असते का? म्हणजे का कुठल्या वेळेला घेतलं तरी चालतं, सकाळ संध्याकाळ कसं, म्हणजे तसं काय त्याच्यात काही शास्त्र आहे?
नियमाचं काहीच नाही, नामस्मरणच म्हणत असतं. त्यांनी हे शब्द केला की स्मरण, मग स्मरण कोणाचं, जे तुमचं आराध्य दैवत आहे, मग ते तुम्हाला कुठेही होऊ शकतं,
अच्छा, कुठेही घेऊ शकतो, वेळ अशी काही नाही त्याला,
काही नाही. तुम्ही रात्री झोपल्याना सुद्धा तुम्हाला मनात येईल जे देवता जी आहे स्वामींचं नाव एकदा स्मरण झालं की त्याच्या पाठोपाठ नाव येते, मग ते नामस्मरण त्याला असं तेवढ्या करताच म्हणलं की ते त्याला कुठेही आपल्याला काळ वेळेच काही बंधन नाही आहे.
त्यावर येतं, बरोबर,
प्रवासामध्ये असा काम करत असू देत, रिकामा बसलेला असू देत,
घेतलं तरी चालतं,
आणि जेव्हा एखादे गुरु सेवा म्हणून सांगतात त्यावेळचं नाम वेगळं असतं, मग त्याला ते बंधन येतं.
वेगळं असतं,
मग आसन आलं, वेळ आली, एखादी पद्धत आली जपाची, जपाचं साधन आलं, म्हणजे माळेवर तुम्ही करताय का कशावर करताय, मग ती माळ कशाची आहे, त्याच्यावरती परत काही काही उपाय किंवा काही काही त्याची फळं ठरलेली असतात. जर का लक्ष्मीचा जप करायचा असेल तर त्याला ती कमलाक्षीची माळ लागते, रुद्राक्षाची माळ असेल तर ती संसारिक माणसांनी ती माळ वापरू नये, फळ लवकर येतं पण ती संसारिक माणसांनी वापरू नये, असे काही काही मग त्याच्यामध्ये येतं. मग त्यापेक्षा नामस्मरण, ज्याला कुठलंही बंधन नाही, कुठलंही साधन लागत नाही त्याला.
बरोबर.
भगवंताच्या जवळ जाण्याचा सगळ्यात सोपा मार्ग आहे
नामस्मरण.
नामच
नामस्मरण.
त्या इथं ठाईच बैसोनी करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा, सुखे येतो घरा नारायण. म्हणजे तुम्ही कुठेही कुठल्याच, जसं आपण आता म्हणालात की त्याला तसं बंधन नाही की सोहळं ओळं वगैरे काही नाही. कुठे तुम्ही समजा बसलात, प्रवासात आहात किंवा कुठे शांतपणे बसलात, आपल्याला आठवण झाली तर मनापासून तुम्ही नाम घ्या, तिथे परमेश्वर आहेतच ना.
घ्या,
म्हणजे त्याला बंधन असं काही नाही. आपण जे आत्ता म्हणालात की ते त्याला बंधन असं काही नाही, फक्त मनापासून नाम घेणं हे महत्त्वाचं आहे.
महत्त्वाचं. महिलांनी जर का घरामध्ये स्वयंपाक करताना नाम घेत स्वयंपाक केला ना तर त्याची चव बदलते.
हो.
करून बघा, आपल्या घरच्या लोकांना, महिलांना सांगा तुम्ही एक दिवस साधा स्वयंपाक करायचा, एक दिवस नाम घेत स्वयंपाक करायचा,
अच्छा.
चव बदलते तशी त्या स्वयंपाकाची, फरक पडतो तो.
खूप फरक पडतो त्या. हो, निश्चित अगदी.
मी मागे जेव्हा आपले कोकणातले काही मठ आहेत, आपण जेव्हा जातो तिथे, मी तिथे पण सांगतो नेहमी की महिलांना काम करताना किंवा स्वयंपाक करताना मुद्दामून तुम्ही नाम घेत स्वयंपाक करा, काय होतंय बघा म्हणून. की आपण पुरुष लोक काम करतोय किंवा प्रवासाला निघालोय, लांबचा प्रवास आहे, तो प्रवास कसा संपतो कळणार नाही जर का नाम सारखं येत राहील आपल्या मनामध्ये तर. एरवी काय काय प्रवास काय काही कंटाळवाणे वाटतात, पण जर का नाम सुरू झालं मनामध्ये, सुरू व्हायला पाहिजे ते गोष्ट मला सांगायला सोपी आहे, पण नाम सुरू व्हायलाच अनेक वर्ष जातात,
बरोबर.
कारण ते श्वासावरती यायला लागतं नाम. त्याच्याकरता परत मग साधन आली, पण त्याच्यापेक्षा तो पुढचा मार्ग टप्पा येतो. पण कमीत कमी बसल्या बसल्या आपण ते घेत राहिलो ना किंवा कुठेतरी कामं मार्गे लागलेली असतात. आत्ताच एक उदाहरण तुम्हाला सांगतो, म्हणजे एक सेवक, समजा स्वामी सेवक आहोत, स्वामी कृपा व्हायला पाहिजे अशी अपेक्षा असते आपली, ती कुठल्या मार्गाने होईल, कसं होईल काही सांगता येत नाही आपल्याला. आत्ता परवा आपले हलदार साहेब महाकुंभ मेळ्याला ते जाऊन आले. रोजची 1 कोटीची सरण गर्दी वगैरे असेल, लोकांनी त्यांना बरंच सांगितलं तुम्हाला गाड्या अलीकडे थांबवतात, 50 किलोमीटर अलीकडे आहे, अमुक आहे तमुक आहे. पण स्वामींची कृपा असेल की कसं होतं की त्या दिवशी त्यांची गाडी रात्री महाशिवरात्रीच्या आदल्या दिवशी पूर्ण आतमध्ये गावात जाऊन, म्हणजे प्रयागराजला आतमध्ये गावात घाटावरती जिथं त्या गाड्यांचं पार्किंग होतं तिथपर्यंत त्यांना जायला मिळालं. दुसऱ्या दिवशी सकाळी 6 वाजता होडीतनं त्रिवेणी संगमावरती जायला मिळालं. एक सगळ्या होड्या भरलेल्या होत्या आणि अचानक कुठून तरी एक होडीवाला आला, त्यांनी सांगितलं माझ्या होडीत जागा आहे, तुम्ही किती लोक आहात तेवढे चला म्हणून. तिथे गेल्यानंतर हेलिकॉप्टरमधनं वरनं पुष्पवृष्टी झाली सरकारतर्फे, म्हणजे जे कोणी भाविक असतील त्या सगळ्यांच्या अंगावर. ते करून तिथनं ते बाहेर पडले प्रयागराजमधनं आणि मग समोरच्या बाजूनी त्यांना ते वाहतूक खोळंबलेली दिसली. म्हणजे जी लोकं सांगत होती की आतमध्ये जायला खूप वेळ लागतो, 3-3 4-4 दिवस जातात, बाहेर आपल्याला कुठेतरी राहायची खायची सोय करा, हे काहीही घडलं नाही त्यांच्या. प्रवास सुरू केला, अडचण नाही कुठे, एकदम त्या घाटापर्यंत पोचले, स्नान करून निघाले, प्रयागराजच्या बाहेर आले. हे कशामुळं की हे नाम सुरू असतं, ते आपली सेवा सुरू असते, त्याच्यामुळे घडतं. मग स्वामी कृपा व्हावी म्हणून जे आपण मनुष्य वाट बघतो, ही सुद्धा स्वामी कृपाच आहे ना. हे सगळं एवढं मिळणं सुद्धा, एखादं काम आपलं सहज होणं,
निश्चित.
सहज.
जे वाटतं आपल्याला काम अवघड आहे ते काम सहज होणं, ही स्वामी कृपाच आहे ना. वेगळी आपल्याला अनुभूती आणखीन म्हणजे नामाची तरी काय हवी आहे आपल्याला, आपल्या आयुष्यातली कामं मार्गी लागत जातात, आपल्या नकळत घडत जातं. हे
अच्छा.
ही शक्ती नामाची येते,
आणि साधारणपणे सर्व संतांनी नामावरच भर दिलेला आहे.
दिलेला आहे तो
म्हणजे त्यांनी असं कुठंच कर्मकांड वगैरे ह्याच्या विरुद्ध आहेत ते तसे, कारण त्यांना कल्पना आहे की कलियुगामध्ये लोकांना एवढं कडक आचरण करणं जमणार नाही, कारण सगळ्याच दृष्टीने व्याप वाढलेला असतो.
वेळ
तर अशा वेळी तुम्ही मनोमन नाम घ्या देवाचं, त्याचं तुम्हाला फलित लगेच मिळू शकतं.
मिळेल. नामाविषयी बरंच आपल्याला बोलता येईल. अनुभव म्हणले तर अनुभवसुद्धा आपल्याकडे आहेत, पण एखादा जो आपला भाग असतो तो भाग 15, 10 मिनटं, 12 मिनटं, 15 मिनटं, तर तेवढं जर का चित्रीकरण झालं तर प्रेक्षकांनाही ते बघायला बरं वाटतं आणि आम्हाला सांगायलाही ते बरं वाटतं. पुढच्या भागामध्ये आणखी नवीन अनुभव घेऊन आपण परत भेटू. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.